पुढच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्यावरती टीकास्त्र सोडलंय ॲट्रोसिटी कायदा रद्द करायला यांच्या बापाची जहागीर आहे का अशा शब्दात आग आगपाखड केली आहे ॲट्रोसिटी कायदा रद्द करायला यांच्या बापाची जहागीर आहे का अशी टीका करत पंधरा वर्षे राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं गपागप पैसे खाल्ल्याशिवाय दुसरं काही केलं नाही तेव्हा आता कशी काय मराठ्यांची आठवण झाली या नेत्यांना نکال <Sessizim> نیشنل پندرہ میں پہنٹالیس دلیتوں کا مرڈر ہوا دو سو چالیس دلیت بہنوں کی قانون بنتا ہے تو ایک کمزور کا تحفظ کرنے کے لیے پندرہ سال تم پاور میں تھے کیا کر رہے تھے مچھر مار رہے تھے اریگیشن کا سکینڈل میں گپا گپ خارے دیتے پندرہ سال میں ریزرویشن جب یاد نہیں آیا تھے تم کو اقتدار سے لوگ تمہار کو لاکھ کے نکال کے پھینک دیے کہ جاؤ بھاگو یہاں سے تو جب تم کو اچانک یاد آ گیا پندرہ سال تھے تو تم نے لوٹا پندرہ سال اقتدار میں تھے تو کس نے کہا تھا کہ نہروں میں پانی نہیں آیا تو مردوں کیا यावेळी या ओवेसी यांनी मोदींवरही निशाणा साधला मोदी देशाचे पंतप्रधान आहेत की कॉमेडी शोचे ऍक्टर अशी खिल्ली उडवत मोदींनी देशाच्या जनतेची चेष्टा केली असून जपानमध्ये बसून भाई और बहिनो असं बसलेत मोदींनी असं काय केलंय की संपूर्ण देशाला कॅशलेस केलंय अशी मार्मिक टीकाही असदुद्दीन ओवेसी यांनी मोदींवर मिमिक्री करत केली देशाचे पंतप्रधान सौदागर आहेत त्यांना स्वप्न दाखवल्याशिवाय काही येत नाही हर वादे के आपके, आपके वादे पूरे नहीं होते अशा शैलीत ओबेसी यांनी मोदींचा समाचार घेतला पाच सो रुपये हजार मोदी हिंदुस्थान के <laughs> प्राईम मिनिस्टर के शो केर यावेळी मुसलमान बांधवांना आरक्षण दिलं नाही तर ओवेसीमध्ये ताकद आहे रस्त्यावर लोकांना आणण्याची आम्हाला रस्त्यावर यायला लावू नका असा सज्जड दमही ओवेसी यांनी सरकारला दिला तसंच देशात दोन हजार दहा साली एक लाख दहा लाख वर्षाखालील मुलींनी लग्न झाली तेव्हा पंतप्रधान काही बोलले नाहीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री काही बोलले नाहीत तुमच्या घरात काय चालतं ते पहिला बघा नंतर आमच्या घरात बघा असा टोलाही ओवेसींनी यावेळी लगावला کون لگتا ہے آپ کو دیکھئے دیجئے نا جب آپ آپوں کو دینا چاہتے ہیں ہریا میں جب آپ پٹیلوں کو دیئے گجرات میں جب آپ بڑا کو دینا چاہتے ہیں تو کیا مسلمان کیا کرے گا پر؟ اور یاد رکھو یہ مت سمجھو کہ سلطین الدین اویسی مہاراشٹر کے مسلمانوں کو سامنے روز پر لانے کی طاقت بھی لگتا ہے सकते बहुत अच्छा सकते मगर नहीं लाना चाहते